नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मसूर डाळीची नवीन वेगळी अशी भाजी दाखवणार आहे. यासाठी तर मी एक वाटीभर मसूर डाळ घेतलेली आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. तर आता इथं मोठ्या भांड्यामध्ये पाणी टाकून भिजवून घ्यायचे. दहा ते वीस मिनिटात एकदम छान अशी मसूर डाळ भिजते. आता एकदा पाणी काढून टाकायचे आणि नंतर दुसरं पाणी टाकून ठेवायचे. आता इथं मसूर डाळ छान असे भिजते तोपर्यंत इकडं कांदा, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो कट करून घ्यायचे. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे मी. तर एकदम चवदार अशी भाजी लागते या पद्धतीने बनवल्यास. आता इथे एक मिरची घेतलेली आहे, अशा पद्धतीने कट करून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. अर्धा टोमॅटो घेणार आहे मी, तर बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथे सर्व भाज्या कट करून झालेल्या आहेत. तर इथं डाळ पण छान अशी भिजलेली आहे, बघू शकता. तर वीस मिनिट झालेले आहेत. तर गॅसवर मी कढई ठेवणार आहे. आता एक पळी तेल टाकायचे. तेल छान गरम झाले, जिरे मोहरी टाकायची याच्यामध्ये. आता इथं सुरुवातीला मी मोहरी टाकलेली आहे, नंतर जिरे टाकायचे थोडेसे. आता दोन्ही पण छान असं तडतडलेलं आहे, बघू शकता. आता लगेच सुरुवातीला हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये. तुम्ही कढीपत्ता असला तरी पण याच्यामध्ये थोडासा टाकू शकता, तर माझ्याकडे नाही म्हणून टाकला नाही मी. तर इथं कांदा टाकून घ्यायचा आहे, एकदम बारीक असा तळून घ्यायचा आहे. आता इथं कांदा तळत आल्यावर थोडीशी मोठी मोठी वाटलेली लसूण पेस्ट टाकली. आता ही पण छान असं तळून घ्यायची. आता इथं कांदा गुलाबी रंगामध्ये तळलेला आहे, याच्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कढईमध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता थोडासा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता बाकीचं राहिलेलं साहित्य याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर लाल तिखट टाकायचं, घरगुती जास्त तिखट असलेलं. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा. धने जिरे पावडर टाकायचे.
आता याला छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, कमी गॅसवरच परतायचे आणि थोडं बेडगी मिरची पावडर टाकलेला आहे अर्धा चमचा. आता हे छान असं परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता भिजलेली डाळ टाकायची, तर पाण्यासोबतच टाकणार आहे मी. तर आणखीन पाणी टाकणार आहे अर्धा गिलास. आता ही मध्यम गॅसवर छान असं शिजवून घ्यायचे. आता इथं थोडं थोडं शिजत आलेलं आहे, बघू शकता. तर मी झाकून ठेवून दहा मिनिट शिजवून घेतलेलं आहे. आता इथं तयार झालेली आहे भाजी, गॅस बंद केला. तर बघू शकता एकदम चवदार आणि टेस्टी अशी भाजी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.